कागलच्या दूधगंगा नदीतून हालसवडे इथं नेण्यात आलेल्या शेतीच्या पाईपलाईनच्या वॉलमधून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडतंय. कागल इथल्या डाएट कार्यालयाशेजारी हा वॉल असून त्यातून दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. ही पाणी गळती तातडीनं बंद करण्याची मागणी नागरिकातून होतीये. कागल तालुक्यासह सीमा भाग आणि करवीर तालुक्यातील अनेक गावाच्या शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या अनेक पाणी पुरवठा योजना दूधगंगा नदीपात्रातून नेण्यात आल्यात. त्यासाठी नदीपात्रातून गाव आणि शेतीपर्यंत 10 ते 15 किलोमीटर अंतर पाईपलाईन टाकण्यात आली आहे. गावात पुरेशा दाबानं पाणीपुरवठा व्हावा यासाठी शक्तिशाली विद्युत मोटर आणि पाणी खेचण्यासाठी पंप बसवण्यात आलेत. तसंच पाईपलाईनवरील दाब नियंत्रित करण्यासाठी काही ठिकाणी वॉल काढण्यात आलेत. अशीच एक पाईपलाईन दूधगंगा नदीपात्रातून हालसवडे इथं नेण्यात आली आहे. या पाईपलाईनचा कागल सांगाव दरम्यान असलेल्या गोल घुमटाजवळील वॉलमधून मोठ्या प्रमाणात पाणी बाहेर पडतंय. दररोज हजारो लिटर पाणी इथून वाया जात आहे. याबाबत संबंधितांशी संपर्क साधला असता वारंवार वॉलचे नट ढिल्ले केले जातात, त्यामुळे वॉलमधून पाणी बाहेर पडत असल्याचं त्यांनी सांगितलं. एकूणच पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी पाणी गळती रोखणं गरजेचं आहे.